पक्षाच्या वतीने आम्ही राहुल मेढा म्हणून उमेदवार, नवतरुण उमेदवार उभा केलेला आहे, तडफदार असा कार्यकर्ता. आणि आमची त्याच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी अपेक्षा आहे आणि आम्ही तो अपेक्षेला खरा उतरणार असं खरं सोनं आम्ही उभं केलेलं आहे सगळ्यांना धरून. तरी आम आमच्या त्याला शुभेच्छा, आमच्या ज्या पक्ष आमच्या भारताच्या मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाकडून त्याला शुभेच्छा आहेत आणि पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. त्यांनी आपलं कार्य, ज्या कार्यासाठी त्याला आम्ही उभं केलंय त्या कार्याला त्यांनी खरं उतरावं आणि खरं उतरून त्यांनी लोकांना दाखवून द्यावं की गोरगरिबाच्या गोरगरीब लोकांसाठी झटणारा कार्यकर्ता आहे आमचा, की जे आतापर्यंत जेवढे कार्यकर्ते होऊन गेले त्यांनी गोरगरिबांवरती लक्ष दिलेलं नाही आहे आणि आमच्या गरिबांच्या झोपड्या पाडलेल्या आहेत, लोकांच्या पाण्याचे प्रश्न तसेच अवलंबून पडलेले आहेत, रस्ते पडलेले आहेत, जागोजागी खाडे झालेले आहेत. पश्चिम पट्ट्यामध्ये लोकांच्या बरेचसे लोक कार्यकर्ते येऊन सांगतात की पश्चिम पट्टा महानगरपालिके महानगरपालिकेमध्ये येतो आणि तो त्याला आम्ही सुधारणा करणार, तरी ते सगळं खोटं आहे, कारण आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये कोणीही लक्ष देत नाही. म्हणून आम्ही आमचा एक मा भारताच्या मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाच्या मतेने राहुल मेढा म्हणून तरफदार कार्यकर्ता उभा केलेला आहे आणि आमच्या पक्षाच्या वतीने त्याला हार्दिक शुभेच्छा, पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा त्याला देतो.